रुपये, नौ सौ सव्वा नौ सौ रुपये, सव्वा नौ खड़े रे का, सव्वा नौ सौ रुपये, सव्वा नौ सौ रुपये, सव्वा नौ. रवाज वाली पकड़े, रवाज वाली. हाँ, रवाज है, रवाज है, देखो रवाज है, रवाज कसा साढ़े नौ सौ रुपये. आठ हजार है तो बटे तुम्हारा दो दिन जाने दो दिन उतार तो बराबर. हाँ, ये कमाता है इसको नहीं बोला तो मालूम पैसा पड़ता है, इसको खर्चा क्या पड़ता है इसको. एक हजार रुपये, एक हजार, एक हजार लो तिरंजन लो तो बराबर आता है. हाँ
नो फकडी माल आहे, एक हजार रुपयेवरती गेला आहे. पाहूयात किती रुपयांनी जातो.
हाँ,
मित्रांनो, आज आवक वाढली आहे, दोनशे पंच्याण्णव गाडी आवक आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये काय बदल आहे पाहूयात.
साडे हाँ साडे नऊ सौ रुपये, साडे नऊ सौ रुपये, नऊशे पन्नास मामा, साडे नऊशे पकडी, नऊशे
करा बरोबर. करा करा, बरोबर करा, बरोबर करा.
बरोबर करा नऊशे रुपये.
हजार हजार.
नऊशे रुपये बरोबर.
डेढ़ रुपया वाढला, डेढ़ रुपया वाढला. नऊशे पन्नास रुपये, नऊ सौ साठ रुपये, नऊ सौ साठ, नऊ सौ साठ रुपये लिखो, डबल करो.
हो, बरोबर करा नऊशे रुपये रे.
हाँ, एक हजार, ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, चौदह, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ, चौदह सौ रुपये लिखो, एफ आई करो.
चौदाशे रुपये दोन नंबर गोल्टा माल गेला आहे. पाहूयात गोल्टी आहे काय रेट जाते पाहूयात.
एक सौ पाँच से खाली.
हो, समूह वाले पूरे उठे खाली मोठे देखो, मोठे ऊपर ये बीटी के हुआ जरा मोठा
हाँ हाँ, नहीं तो डायग्राम है पीछे अपना डायग्राम.
टाकरे आहे बीटी भी मोठा खराब समूह वाले पूरे को खराब.
हाँ हाँ हाँ, छह सौ, सात सौ रुपये, साढ़े सात, साढ़े सात, साढ़े सात सौ रुपये लिखो. एस यू टी एक हजार, ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह सौ रुपये लिखो एस वी.
साडेसातशे रुपये डागेल खराब माल गेला आहे. गोल्टी माल तेराशे रुपयाने गेला आहे. मित्रांनो, आपण एम एम बागवान यांच्या आडतीवरील बाजारभाव पाहत आहोत. मित्रांनो, पाहूयात मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
फोड़ रहे, फोड़ रहे, तेरा फोड़ रहे.
ये कौन सा निकल चलिए अभी चौदह सौ पंद्रह सौ बॉय, पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा साडे सोळा साडे सोळा सतरा सतरा सव्वा सतरा साडे सतरा सतराशे पन्नास पंच्याहत्तर सतरा सौ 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 पंच्याहत्तर बॉय. अठरा सौ करतो बॉय.
बढ़ा रहा तो नहीं.
ये हा अठरा सौ करतो. अठराशे रे बॉय. कोण आहे मालक? कोण आहे मालक? कोण आहे मालक? अठराशे रे बॉय, अठरा सौ अठराशे रुपये लिखो.
अठराशे रुपये गेला आहे मित्रांनो. क्वालिटी पहा मित्रांनो, लाईक कर चला. मित्रांनो, आपण एम एम बागवान यांच्या आडतीवरील बाजारभाव पाहण्यासाठी मित्रांनो पुन्हा लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू केलं आहे.
आर के जे एन आर R K J N R मोठा
पाहूयात मित्रांनो, हा पुढे दोन नंबर माल आहे, काय रेट जातो.
एक हजार ग्यारह बारा तेरा तेरा चौदा पंधरा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा पंधराशे पन्नास पंधराशे पन्नास रुपये लिखो. एस बी
पंधराशे पन्नास रुपये मित्रांनो दोन नंबर क्वालिटीचा माल होता. तर मित्रांनो आपण एम एम बागवान यांच्या आडतीवरील लाईव्ह बाजार पाहूयात मित्रांनो. पुढील पुढील दोन मिनिटात सांगणार आहे आज बाजारभावामध्ये किती रुपयाने बदल आहे, घसरण आहे, वाढ आहे का काय आहे ते फक्त दोन मिनिटांमध्ये पाहूयात.
एक हजार एक हजार
मित्रांनो लाईक करत चला. मित्रांनो जास्त वेळ न लावता फक्त दोन मिनिटांमध्ये पाहूयात.
साडेग्यारा बारा साडेबारा बाराशे पन्नास बाराशे पन्नास बाराशे पन्नास रुपये एस बी.
बाराशे पन्नास रुपयांनी गोल्टी माल गेलेला आहे.
एक हजार रुपये एक हजार रुपये एम टी एम टी.
आहे नजीक
हाँ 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 एस बी और एस बी.
नजीक
नको नको.
हा बारा पंच्याहत्तर.
एक हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह चौदह चौदह सव्वा चौदह साढ़े चौदह चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास रुपये एस बी.
चौदाशे पन्नास रुपये गेला आहे मित्रा मित्रांनो पहा मालाची क्वालिटी कशी आहे. पाहूयात मित्रांनो, आपण मोठा कांदा आहे, काय रेट जाते पाहूयात. मित्रांनो लाईक करा, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा.
बारा साडेबारा सव्वा चौदा साडे चौदा पंधरा पंधरा सोळा बॉय पंधरा सोळा पंधरा सोळा बॉय पंधरा सोळा पंधरा सव्वा पंधरा सव्वा पंधरा सव्वा पंधरा सव्वा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा साडे पंधरा साडे पंधरा रुपये करो.
मित्रांनो, साडे पंधराशे रुपये गेला आहे. पहा याची क्वालिटी कशी आहे. डबल पत्ती आहे मित्रांनो माल.
ग्यारह बारह तेरह
मित्रांनो, लाईक करा.
चौदह साढ़े चौदह पंद्रह पंद्रह सव्वा पंधरा साडे पंधरा सोळा बॉय सोळा सौ रुपये सोळा सोळा रुपये सोळा सौ रुपये
पाहूयात आणखीन मालाचे बाजारभाव. मित्रांनो, एम एम बागवान यांच्याकडे मोठा माल आहे. पाहूयात हायेस्ट मार्केट यांच्याकडे काय जातो.
ये सात रही है.
हाँ जाओ तिकडे हो दादा.
सोळा सौ सोळा सौ रुपये लिखो.
डी डी
अली में कोणच येणार है क्या मोठा माला?
डी मार्ग.
हाँ, ये टायगर करो, टायगर करो. बारह सव्वा बारह साढ़े बारह तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह तेरह सौ साठ तेरह सौ साठ तेरह सौ साठ तेरह सौ साठ रुपये लिखो. या मट्टी पाँच सौ छः सौ साढ़े छः सात सौ सव्वा सात साढ़े सात आठ सौ रुपये आठ सौ दस आठ सौ दस आठ सौ बीस आठ सौ तीस आठ सौ तीस रुपये लिखो. एम टी करो.
आठशे तीस रुपयाने फकडी कांदा गेलेला आहे मित्रांनो.
एक हजार ग्यारह साढ़े ग्यारह बारह बारह सौ चांसअप करो.
ये जो दोस्त आलाय.
मित्रांनो, आवाज येतोय का? कमेंट करा हा म्हणून. मित्रांनो, आवाज येतोय का?
क्या रे काय रे?
आपण एम एम बागवान यांची आडतरी बाजार पाहत आहोत मित्रांनो.
हाँ, छः सौ सात सौ आठ सौ आठ सौ आठ सौ
क्लिअर क्लिअर असं दिसतंय का व्हिडिओ?
आठ सौ आठ सौ एम टी करो. एक हजार बारह सौ रुपये बारह सौ बारह सौ रुपये चांसअप करो. एक हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह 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 सव्वा तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह सौ एफ I करो.
साडे तेराशे रुपयाने मित्रांनो गोल्टी माल गेलेला आहे. मित्रांनो, एम एम बागवान यांचे बाजारभाव आपण पाहत आहोत. विजय जाधव हा म्हणतायत म्हणजे आवाज येतोय आणि क्लिअर हे दिसते का? Okay okay. मित्रांनो, निलाव इथं उशिरा असते, त्यामुळे आपण पहिला व्हिडिओ लवकरच बंद करावा लागला. मित्रांनो, एम एम बागवान यांच्याकडे मोठा माल आहे. पाहूयात काय रेट जाणार आहे आज, हायेस्ट मार्केट काय निघतं पुढील दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत.
हाँ, एक हजार ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह बारह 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 सव्वा बारह सव्वा बारह सव्वा बारह साढ़े बारह पौने तेरह बारह सौ पंच्याहत्तर रुपये लिखो. I R T करो.
बाराशे पंच्याहत्तर रुपयांनी गेला आहे. हा पहा लाल कांदा आहे, क्वालिटी पहा.
आठ सौ सात सौ आठ सौ नऊ सौ रुपये साडे नऊ सौ एक हजार रुपये एक हजार पच्चीस पचास एक हजार पन्नास एक हजार पन्नास जानते क्या? एक हजार पन्नास रुपये लिखो. एस टी करो.
एक हजार पन्नास रुपयाने लाल कांदे गोल्टी गेलेली आहे.
पाँच सौ रुपये पाँच सौ छः सौ सात सौ रुपये पाँच सौ सात पाँच सौ समझे क्या? सात सौ एम टी करो.
पहा गोल्टी. सातशे रुपयाने चिंगडी गेलेली आहे.
एक हजार रुपये एक हजार पचास ग्यारह सौ रुपये ग्यारह सव्वा ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह एस
पहा, आदित्य यादव म्हणत आहे ते काय भाव चाल रहा है मुंबई में? अड़तीस का भाव चल रहा है, इतना नहीं है, झूठ बात बोल रहे हैं. तीन हजार आठशे इतना रेट नहीं है. आवक आज दोनशे पंच्याण्णव गाडी आवक आहे आज. विजय जाधव. पाहूयात मोठा माल आहे, काय रेट जातो.
तेरह चौदह चौदह सव्वा चौदह साढ़े चौदह पौने रुपये डी करो.
मित्रांनो पहा, पंधराशे रुपये गेला आहे. क्वालिटी कशी आहे?
एक हजार रे बॉय, एक हजार ग्यारह, बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, बारह
इंग्लिश आर टॉप भाव क्या है? टॉप भाव उन्नीस चल रहा है, अ, एक वन थाउजेंड नाइन हंड्रेड रुपये तक गया है.
सात सौ रे बॉय, साढ़े आठ,
एक दो कल के कहा तो.
आठ सौ पचास रुपये निंबाड़ करा. छह सौ, सात सौ रुपये, सात सौ, सव्वा सात, साडेसात, साडेसात.
मित्रांनो, हे गोल्टी आहे, साडे बाराशे रुपये गेला आहे. पहा, अ, आदित्य यादव बोल रहे हैं, मैं खरीद रहा हूँ रिटेल में अड़तीस रुपये बिक रहा है, झूठ क्यों बोलूँगा. क्वालिटी अच्छा है, उन्नीस का टॉप भाव है तो अच्छा है. हाँ, उन्नीस भाव है, सही है.
उन्नीस भाव सही है.
पर जो आप बोल रहे हैं अड़तीस रुपये बिक रहा है, ये गलत है, क्योंकि अ, इंडिया में किधर भी इतना रेट नहीं है. अच्छा कितना भी टॉप माल रहे उतना रेट नहीं है. पाहूयात, मोठा माल आहे, काय रेट जातो.
करा आता मागा तिथं.
आदित्य यादव, आप खरीदार हो, सही है, आप बेचते होंगे उतना रेट में.
पंधरा सौ रे बॉय, पंधरा सौ रे, पंधरा सौ रे बॉय, पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पंधरा सौ पचास, पंधरा सौ पचास, पंधरा सौ साठ, पंधरा सौ साठ, पंधरा सौ साठ, पंधरा सौ साठ, पंधरा सौ सत्तर, सोळाशे रे बॉय, सोळाशे, सोळाशे रुपये करो.
सोळाशे पण गेलेला आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे कांद्याची, साईज मोठी आहे. पाहूयात मित्रांनो, अं, गोलटी माल आहे, काय रेट जाते पाहूयात. मित्रांनो, दोन मिनिटात पाहूयात एम एम बागवान यांच्याकडे जो मोठा माल आहे काय रेट जातो. मित्रांनो, सुपर असा मोठा हाय क्वालिटीचा माल आहे. अं, असा माल आतापर्यंत बाजारामध्ये पाहिला नाही असा माल आहे.
एक हजार ग्यारह, बारा, बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, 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 सव्वा चौदा, साडे चौदा, चौदाशे पन्नास पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर, चौदा गोलमाल आहे
पाहूयात काय रेट जातो. त्या मालापर्यंत आपण पोहोचणार आहोत दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, आज आवक थोडी वाढली आहे, बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते.
चौदाशे पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर वाली को एस व्ही
इंग्लिश आर कोणतं मार्केट आहे? अं, हे सोलापूर मार्केट आहे. पाहूया मित्रांनो, अं, लाल कांदे गोल्टी आहे,
बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास रुपये एस व्ही.
चौदाशे पन्नास रुपये गेला आहे. पहा क्वालिटी कशी आहे. पाहूया मित्रांनो, हे पण अं, गोल्टी आहे, काय रेट जाते.
बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदा सौ रुपये, चौदा तेरा बॉय, सव्वा चौदा, सव्वा चौदा सौ रुपये एस बी.
सव्वा चौदाशे रुपयांनी गोल्टी गेलेली आहे. तर पाहूयात, ह्या ही पण गोल्टीच आहे मीडियम.
बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदा, पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास, पंधराशे पन्नास, ग्यारह, बारा, साडे बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, चौदा सौ, चौदा सौ, चौदा सौ या करो.
मोकळे. मित्रांनो, नेट एरर झाल्यामुळे थोडा व्हिडिओ थांबला होता. पाहूयात आणखीन मालाचे बाजारभाव.
छह सौ रुपये, छः, साडे छः, सहा, सव्वा सहा, साडेसात, साडेसात, मंगनाली मंगनाली, साडेसात, बरोबर बोलो, साडेसात, सातशे पन्नास, सातशे पन्नास रुपये.
चिंगळी माल आहे मित्रांनो, सातशे पन्नास रुपये गेलेले आहे. मित्रांनो, थोडं नेटवर्क एरर असल्यामुळे मित्रांनो थोडा व्हिडिओ थांबला होता, पुन्हा सुरू झालेला आहे. मित्रांनो, लाईव्ह असल्यामुळे थोडं इंटरनेट प्रॉब्लेम येतो. संभाजीनगर आज टॉप चौदा रुपये गेला आहे, उद्या रिवर्स होईल. इंग्लिश आर असं का म्हणताय तुम्ही? उद्या रिवर्स का येईल? का वाटतं असं तुम्हाला रिवर्स का येईल?
पाच गौस भाई करो उसमें.
कारण मी करतो का? तुम्ही व्यापार करता का?
नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, सव्वा नौ, साडे नौ, साडे नौ, हजार रुपये, एक हजार, एक हजार, डबल एस करो, डबल एस करो, छह सौ, सात सौ, आठ सौ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ रुपये एम डी करो.
संभाजीनगरमध्ये करताय का? ओके ओके, आडतदार आहात का?
सव्वा बारा, सव्वा बारा, साडे बारा, पौने तेरा, बारा सौ पंच्याहत्तर, तेरा सौ रुपये, तेरा सौ, तेरा सौ रुपये,
नाही, सध्या मार्केट कमी झाल्यामुळे शेतकऱ्याला हे कांदा परवडत नाही आहे.
तेरह सौ रुपये एम डी करो.
बाजारभाव आणखीन सुधारायला हवे आहेत.
पाँच सौ रुपये, छह सौ रुपये, सात सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, सव्वा आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ ए एम डी करो.
साडेआठशे रुपयाने चिंगळी माल गेला आहे. पहा क्वालिटी कशी आहे मित्रांनो. मित्रांनो, काल सोलापूर येथून जे एबीपी माझावाले आहेत त्यांनी काल न्यूज दाखवली की कांदा बाजारभावामध्ये हजार रुपये घसरण आहे. त्यांनाही मित्रांनो धन्यवाद. आणि टी व्ही नाईन मराठीचे जे सागर सरवदे आहेत त्यांनीही काल बातमी दाखवली की बाजारामध्ये घसरण झालेली आहे कांद्याची. तर मित्रांनो, हे न्यूजचा जर काही परिणाम झाला, सरकारने जर निर्यात शुल्क रद्द केलं तर नक्कीच चांगला फायदा होईल. इंग्लिश आर म्हणत आहेत की तुमच्याकडे चांगला जात आहे. हो, चांगला जात आहे. अठराशे एकोणीस पर्यंत एकदम टॉप माल गेलेले आहेत.
मित्रांनो, अ, पाहूयात एम एम बागवान यांच्याकडे आणखीन मोठा माल काय जातो ते. विशेषतः पुढच्या आठवड्यात बाजारभाव कसे राहतील हा अ, खूप मोठा असा प्रश्न आहे. त्याच्यावरती अंदाज व्यक्त करणे हे चुकीचं आहे. वाढवू शकतील, कमी होऊ शकतील, कारण काल आवक कमी असतानाही अ, बाजारामध्ये सुधारणा नव्हती. आज आवक वाढली आहे तर आज सुद्धा घसरण पाहायला मिळते. अ, पाहूयात, अ, एक दोन टॉप माल आहेत, काय रेट जातो एम एम बागवान यांच्याकडे.
कुठं सर कुठं काय गेला?
तुम्ही इकडून इकडून मित्रांनो, पाहूयात, अ, मोठा माल आहे, काय रेट जातो. विजय जाधव, तुमचा प्रश्न उत्तर देणं अवघड आहे, कारण सोमवारी बाजार सुधरू शकतील का कमी होऊ शकतील हे सांगणं म्हणजे अवघड आहे. कारण कोणा व्यापारीही खरा अंदाज सांगू शक सांगू शकत नाही, आडतदारही सांगू शकत नाही, कोणीही सांगू शकत नाही. आवक स्थिर राहिली तर बाजारभाव सुधारतील, पण आवक सध्या जास्त येत आहे.
आठ हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह सवा तेरह साढ़े तेरह चौदह सवा चौदह साडे चौदह साडे चौदह साडे चौदह चौदाशे पन्नास झाले क्या?
आहे ही परिस्थिती राहू शकते.
चौदाशे पन्नास, चौदाशे पचास, चौदाशे पन्नास, चौदाशे पन्नास, चौदाशे पंच्याहत्तर,
जर बाजारभावामध्ये दोन तीनशे रुपये सुधारणा झाली तर आम्हालाही आनंद होतो.
सहा सात सौ आठ सौ बॉय आठ नौ सौ एक हजार रुपये, ग्यारह सौ ग्यारह सौ फेरोज करो.
परत मित्रांनो, मोठा माल आहे, का रेट जातो.
वो एक के तीन चालीस में रहा कल मिला के एक के तीन चालीस में.
हाँ तीन चालीस बारह साढ़े बारह तेरह चौदह चौदह साढ़े चौदह पंद्रह पंद्रह सौ बॉय पंद्रह सौ पंद्रह जाने क्या?
लाल कांदा आहे,
पंद्रह सौ दस पंद्रह सौ दस पंद्रह सौ बीस पंद्रह सौ बीस पंद्रह सौ तीस पंद्रह सौ चालीस पंद्रह सौ चालीस पंद्रह सौ पचास पंद्रह सौ पचास पंद्रह सौ पचास पंद्रह सौ पन्नास
पंधराशे पन्नास रुपये गेला मित्रांनो. साईज थोडी कमी आहे आणि पत्ती गेलेली आहे. इंग्लिश म्हणतात की मार्च मागे असेल होईल, मार्च नंतर स्थिर राहील.
पंद्रह सौ पचास पंद्रह सौ पचास चौदह सौ बॉय साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह पौने सोलह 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 सौ बॉय सोलह सौ रुपये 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 सोलह सौ फोड़ देगा का सोलह सौ रुपये सोलह सौ रुपये
अठ्ठेचाळीस पाकिट, अठ्ठेचाळीस पाकिट.
सोलह सौ रुपये सोलह सौ रुपये सोलह सौ माल कैसा माल सोलह सौ, सव्वा सोलह, सव्वा सोलह, सव्वा सोलह, सव्वा सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह.
सोलह का पचास बड़े और तुम
इनके सोलह थे, फिर भी पचास बढ़े.
सोलह थे पचास बड़े तुम छटाओ.
तुम काट दो जाती हो.
सिंगल पत्ती वाला.
साहेब म्हणतात की अं, कांदा पुणे मार्केटला सोळा अठरा रुपये आहे, पुढील महिन्यात आठ रुपये येईल.
साढ़े सोलह, साढ़े सोलह.
खूप कांदा आहे, कांदा किती राहू द्या,
कोण आहे मालक? कोण आहे?
सरकारने जर निर्यात शुल्क हटवलं तर एवढं कमी होणार नाही.
सिंगल पत्ती कोविड माल मिक्स अंदर.
आणि जर सरकार नाही हटवलं, जर बाजार जर कमी झाला तर काय करायचं शेतकऱ्यांना कळतं, कारण लोकसभेमध्ये त्यांना चांगला धडा शिकवलेला आहे.
साढ़े सोलह, साढ़े सोलह, सोलह सौ साठ, सत्तर बॉय, अस्सी बॉय, नव्वद बॉय, सतराशे बॉय, सतराशे, सतरा सौ, सतरा सौ रुपये लिखो.
शेतकरी आता तासून बसलेले आहेत, हे पण सरकारला कळलं पाहिजे. सध्या हालचाल आहेत, पण सरकार सध्या लवकर लवकर निर्णय घेत नाही आहे. बाजार कमी होतोय तरी सरकार गप्प बसलेलं आहे.
हाँ, इधर हाँ पर एक सौ दस पाकिट, दहा पाकिट, एकशे दहा पाकिट,
होय मित्रांनो, मोठं वकल आहे आणि लाल कांदा आहे. पाहूयात काय रेट जातो, मोठा आहे. मित्रांनो, आज ऊन भरपूर आहे, गरम होत आहे.
चौदह सौ बॉय, साढ़े चौदह, पंद्रह सौ बॉय, सव्वा पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, पौने सोलह, सोलह, सोलह सौ बॉय, सोलह सौ रुपये, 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 सोलह सौ झाले का?
एक सौ दस पाकिट, एक सौ दस पाकिट.
सोलह सौ रुपये, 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 सोलह सौ रुपये,
आज काहीतरी करा.
सोलह सौ अस्सी रुपये,
पाहूयात मित्रांनो किती रुपये जातो, सोळाशे रुपये गेला आहे.
मी आता बोलणार नाही आता मी तुमचं केले आता मी आलो.
सोलह सौ दस रुपये, सोलह सौ दस रुपये, सोलह सौ दस, सोलह सौ दस, सोलह सौ दस रुपये लिखो, ड्यूटी करो.
अ सदा
चलो आगे है.
सोळाशे दहा रुपये गेला आहे मित्रांनो. लाल कांदा होता, डबल पत्ती होता, मोठा होता मित्रांनो आणि वक्कल मोठा असल्यामुळे चांगला गेला आहे. पहा, एकशे दहा गोण्याचं वक्कल आहे मित्रांनो. पाहूयात, अ, मोठं पुढे एक टॉप माल आहे, वक्कल मोठा आहे, अ, सुपर आहे. पाहूयात मित्रांनो तो रेट काय, अ, कांदा काय रेट जातो. दोन मिनिटांमध्ये मित्रांनो त्या मालापाशी जाणार आहात आपण कांद्यापाशी.
एक हजार, ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, सव्वा पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, पंद्रहशे पन्नास, पंच्याहत्तर, पंधरा सौ पंच्याहत्तर, पंधरा सौ पंच्याहत्तर, पंच्याहत्तर वाले को
मित्रांनो, शेतकऱ्यांनो, मी तुमचा सर- शेतकरी आहे. एक आणखीन एक विनंती करतो,
सात सौ साडेछे, पाच सौ बॉय सात सौ रुपये, सात साढ़े आठ सौ रुपये, आठ सौ,
जर सरकारने जर कांदा निर्यातीवर जर शुल्क नाही हटवले तर सरकारला जसं लोकसभेमध्ये धडा शिकवला तसं पुढचं कुठलीही निवडणूक असेल सरकारने शेतकऱ्याच्या आरे राहिलं पाहिजे, शेतकरी सरकारच्या नाही.
आठ सौ, नौ सौ, एक हजार, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, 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 सव्वा बारह, साढ़े बारह, साढ़े
मित्रांनो, बाजारभाव हे वरचेवर कमी होत आहेत, पण सरकार काय ध्यान देत नाही आहे.
बारह सौ सत्तर बॉय, बारह सौ
लोकसभेमध्ये त्यांना चांगला धडा शिकवला आहे तरी सरकार काय वाटणीवर आलेलं नाही. कारण मित्रांनो, मी शेतकरी आहे, मलाही शेतकऱ्यांची काळजी आहे, माझ्या शेतात कांदा आहे, त्यामुळे मित्रांनो मी शेतकऱ्या म्हणून शेतकरी म्हणून बोलतोय. मित्रांनो, मी एखादा एखादा व्हिडिओ दाखवणार किंवा युट्यूबर म्हणून बोलत नाही आहे मित्रांनो. होय मित्रांनो, एक टॉप क्वालिटीचा मोठा असं वक्कल आहे, त्याचा निलाव दाखवून व्हिडिओ बंद करणार आहे.
एक हजार, ग्यारह, बारह,
त्याच्याजवळ आलेला आहे मित्रांनो, पहा इथं निलाव आलेला आहे.
साढ़े तेरह, चौदह, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये. तुम्हाला मालक कोण आहे? चौदा सौ रुपये, चौदा सौ रुपये, सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा लिखो, डबल करो.
सव्वा चौदाशे रुपये गेला आहे मित्रांनो. सिंगल पत्ती कांदा होता.
छह सौ, साढ़े छह, सात, सात सौ फेरोज करो. हाँ, एक हजार, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, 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 सोलह सौ रुपये.
आठशे रुपयाने फकडी कांदा गेला आहे. सोळाशे रुपये मित्रांनो, दोन गोण्या होत्या, चांगला होता माल, सोळाशे रुपये गेला आहे मित्रांनो. पहा, हा टॉप माल दिसतोय, पाहूयात काय रेट जातो. हायेस्ट मार्केट या कांद्यावरून आज सांगू शकतो आपण हायेस्ट मार्केट काय आहे एम एम बागवान यांच्याकडे.
सव्वा बारा, साढ़े बारह,
म्हणून एम एम बागवान यांच्याकडे आवक भरपूर असते मित्रांनो. अकरा साडे अकरा वाजेपर्यंत निलाव सुरू झाले आहेत, आणखीन त्यांचे निलाव आहेत.
हाँ, एक हजार, ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, चौदह, चौदह सौ रुपये लिखो एस बी.
पाहूयात मित्रांनो, हा लाल कांदा आहे, मीडियम आहे, पाहूयात काय रेट जातो. एम एम बागवान यांच्याकडे आवक किती गाडी आहे विजय जाधव विचारत आहेत.
साढ़े तेरह,
त्यांच्याकडे टोटल एकवीस गाडी आवक आहे, आवक भरपूर आहे.
चौदह, सव्वा सव्वा चौदह, सव्वा चौदह एस बी.
म्हणून पाहूयात, टॉप मोठा माल आहे, फुरसुंगी आहे, काय रेट जातो पाहूयात.
पंद्रह सौ अस्सी पंद्रह सौ अस्सी पंद्रह सौ
सॉरी मित्रांनो, थोडा मोबाईल गरम झाल्यामुळे लाईव्ह सॉरी मित्रांनो, थोडा मोबाईल गरम झाल्यामुळे लाईव्ह.
पंद्रह सौ अस्सी पंद्रह सौ अस्सी रुपये, पंद्रह सौ अस्सी रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ, सोलह सौ रुपये लिखो, जुदी करो.
पाहूयात मित्रांनो, मोठा टॉप माल आहे, काय रेट जातो.
विजय जाधव म्हणतायत की ज्ञानेश्वर मुसळे यांचा निलाव दाखवा. त्यांचा निलाव हा थोडा लवकर असतो.
एक हजार ग्यारह बारह तेरह तेरह सव्वा तेरह साडे तेरह चौदा सव्वा चौदा सव्वा चौदा साडे चौदा चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास पंच्याहत्तर चौदा सौ पंच्याहत्तर चौदा सौ पंच्याहत्तर यहाँ देखो अस्सी रुपये चौदा सौ अस्सी रुपये लिखो.
जा तिकडे जा. सोमवारी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू विजय जाधव ज्ञानेश्वर मुसळे यांचा निलाव. सोमवारी निलाव त्यांचा नक्की दाखवू आपण.
यहाँ एक हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह तेरह सौ तेरह सौ सव्वा तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह अस्सी करो.
साडे तेराशे रुपयाने गोल्टी माल गेला आहे.
सौ आठ सौ आठ
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे, साईज कशी आहे.
साढ़े छः सौ रुपये करो. काय गौस भाई काय
मित्रांनो, टॉप एक नंबर क्वालिटीचा माल पाहिला तर आज सतराशे रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळत आहे. होय मित्रांनो, मोठा माल आहे, काय रेट जातो.
बारह तेरह सव्वा तेरह साढ़े तेरह चौदह सव्वा चौदह सव्वा चौदह साढ़े चौदह पौने पंद्रह पंद्रह सौ रुपये पंद्रह सौ दस पंद्रह सौ तीस पंद्रह सौ तीस पचास पंधराशे पन्नास पंधरा सौ साठ पंधरा सौ साठ हाँ है एक पंद्रह सौ साठ पंद्रह सौ साठ रुपये लिखो I I T करो.
तर मित्रांनो, एम एम बागवान यांच्याकडे टॉप माल जर पाहिला तर मित्रांनो अठराशे रुपयेपर्यंत एक वकल गेला आहे. सतराशेने दोन तीन वकल गेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, आज आवक आल्यामुळे बाजारभावामध्ये पुन्हा घसरण पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण एम एम बागवान यांच्याकडे निलाव दाखवले. तर मित्रांनो, आज आवक आल्यामुळे बाजारभावामध्ये पुन्हा घसरण पाहायला मिळते. तर मित्रांनो, आणखीन माहिती देतो, जर सरकारने जर निर्यात शुल्क हटवलं वीस टक्के आहे तर बाजारामध्ये तीन ते चार रुपयांनी नक्की सुधारणा येऊ शकते. मित्रांनो, लोक भरपूर पाहत आहेत शेतकरी, पण लाईक करत नाहीत. मित्रांनो, लाईक करा.
काय निघत नाही बघ.
मित्रांनो, आपण सोलापूर येथून थेट लाईव्ह निलाव पाहिला. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती, कांदा बाजारभाव असेल, विविध प्रकारची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. मित्रांनो, नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब नक्की करा. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.